भायखळ्यामध्ये विज्ञान प्रदर्शनाला राज ठाकरेंनी हजेरी लावली आणि यावेळी राज ठाकरेंनी मिश्किल टोलेबाजी करताना ते दिसून आले. शास्त्रज्ञांनी एवढे चमत्कार केले पण त्यांचे होर्डिंग्ज कधी लागले? आपल्याकडे कोणताही शोध न लावता होर्डिंग्ज लावले जातात. फार फार मुलांचा शोध आपल्याकडे लावतात, अशा शब्दामध्ये राज ठाकरेंनी मिश्किल टोलेबाजी केली. तर याच कार्यक्रमातून राज ठाकरेंनी संजय राऊतांवरही निशाणा साधला.
आमच्याकडे कोणतेही शोध न लावता, फार फार तर मुलांचा शोध लावून, आपल्या मुलांचा शोध लावणे ह्याच्या पलीकडून काही शोध न लावता जे होर्डिंगवरती जे फोटो असतात आपल्याकडे, आज मुन्नाचा वाढदिवस, कोण मुन्ना, मुलं काढण्यापलीकडे कोणता शोध लावला? पण एकाही शास्त्रज्ञाचा आजपर्यंत तुम्ही कधी होर्डिंग पाहिलं की याचा शोध मी लावला, याचा शोध मी लावला, ही गोष्ट मी केली, ह्याच्यात मी ही गोष्ट शोधून काढली? नामा निराळे असतात, जगाला दोन्ही हाताने भरभरून देत असतात, अनेकांचे त्याच्यामध्ये प्राणही गेलेले आहेत. कारण मी काही ठराविक संपादक असतात, ठराविक काही राजकीय पुढारी असतात, जे सकाळपासून चॅनलवरती बोलायला लागतात, अनेक गोष्टी बोलत असतात आणि त्यांना सगळ्यांना असं वाटत असतं की त्यांना सगळ्यातलं सगळं कळतं, काही कळत नसतं, पण कॅमेरा समोर आला की बोलायला लागतं. तर त्याच्यामुळे मला काही सगळ्यातलं सगळं समजत नाही. शास्त्र, विज्ञान या सगळ्या गोष्टींचे सगळे पंडित इकडे बसलेले आहेत, त्याच्यामुळे त्यांच्यासमोर मी बोलणं हे काही योग्य होणार नाही.
ABP Maza, उघडा डोळे, बघा नीट.